पुण्यात तब्बल एकशे अकरा पाकिस्तानी नागरिक. पहलगाम हल्ल्यानंतर पुण्यात वास्तव्यास असणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना दाखवणार घरचा रस्ता. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत भारतामध्ये वास्तव्यास असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासांच्या आत देश सोडण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार आता भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना पुन्हा त्यांच्या मायदेशी पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सद्यस्थितीत पुण्यात तब्बल एकशे अकरा पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास असल्याची माहिती समोर आली आहे. त्यातील एक्क्याण्णव पाकिस्तानी दीर्घ मुदतीच्या व्हिसावर आलेत, तर तीन जणांनी आतापर्यंत भारत देश सोडला असल्याचं पुणे शहर पोलीस दलातील परकीय नागरिक विभागाकडून सांगण्यात आलंय. भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांपैकी पस्तीस पुरुष आणि छप्पन्न महिला या दीर्घ मुदतीच्या व्हिसावर भारतात आलेत, तर वीस पाकिस्तानी व्हिजिटर व्हिसावर आलेत. दीर्घ मुदतीचा व्हिसा हा पाच वर्षांसाठी दिला जातो, तर व्हिजिटर व्हिसा नव्वद दिवसांसाठी दिला जातो. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर भारताने आता पाकिस्तानी नागरिकांना भारतात येण्यासाठी व्हिसा कायमचा बंद केला. दरम्यान केंद्र सरकारने पाकिस्तानी नागरिकांना भारत देश सोडून जाण्याचे आदेश दिले असले तरी याबाबत अद्याप परराष्ट्र विभाग आणि मुंबई परकीय नागरिक विभागाकडून गुरुवारी रात्री उशिरापर्यंत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाहीये, असे पुणे पोलिसांच्या परकीय नागरिक विभागाकडून सांगण्यात आलंय. परराष्ट्र विभाग आणि मुंबई परकीय नागरिक विभागाच्या निर्धारित नियमानुसार याबाबत निर्णय घेतला जाणार असल्याचं देखील पोलिसांनी स्पष्ट केलंय. याशिवाय अटारी वाघा सीमेवरील तपासणी केंद्र तत्काळ बंद करण्याचा निर्णय भारताने घेतला. तेथून प्रवेश केलेल्या पाकिस्तानी नागरिकांना एक मे पर्यंत मायदेशात परत जाता येईल असा आदेश केंद्र सरकारने दिलाय. परदेशातून आलेल्या कोणत्याही नागरिकांना ते ज्या शहरात राहतात तेथील जवळच्या पोलीस आयुक्तालय किंवा अधीक्षक कार्यालयात नोंद करावी लागते. तसेच एका शहरातून दुसऱ्या शहरात जायचे असेल तरी तशी नोंद करावी लागते. याशिवाय वेळोवेळी पोलिसांकडून परदेशी नागरिक त्यांनी दिलेल्या पत्त्यावर वास्तव करत आहेत का, ज्या कारणासाठी ते आलेत त्या व्यतिरिक्त इतर काही करत नाहीयेत ना, याची तपासणी केली जाते. मात्र आता केंद्र सरकारच्या या आदेशानंतर पोलीस यंत्रणा देखील ॲक्शन मोडवर आली आहे.